नमस्कार मोह परिवार. नथ बांधता बांधता नेमकी तार निसटून हातात आली, पण मग एवढ्या सुंदर नथीचं करायचं काय, म्हणून म्हटलं एक नवीन प्रयत्न करावा. उरलेली तारसुद्धा कापून घेतली आणि ह्या सुंदर अशा नथीला अंगठीमध्ये घडवण्याचा प्रयत्न करावा असं वाटलं. अंगठीचा बेस घेतला आणि त्याच्यावर 0.3ची गेज वायर घट्टपणे बांधून घेतली आणि ह्या बेसवरती आपली सुंदर नथ घट्ट अशी बांधून घेतली. नथ बांधून झाल्यावरती फार सुरेख दिसत होती. लग्न कार्यामध्ये आपल्या बोटामध्ये नथ अंगठी खूपच अशी सुंदर दिसेल. मी केलेला प्रयत्न तुम्हाला आवडला की नाही हे कमेंटमध्ये नक्की सांगा.